ही स्त्री त्या घराला वळण लावण्याचं काम करते. घराची परीक्षा अंगणावरून केली जाते असं म्हटलं जातं. ज्या घराच्या अंगणात चांगल्या प्रकारची स्वच्छता असते, सडा समार्जन रांगोळी केलेली असते, त्या घरात आत बघायची गरज नाही असं म्हटलं जातं. त्याचं कारण काय की घरातली जी सुवासिनी असते, घरची लक्ष्मी म्हणून स्त्रीकडे पाहिलं जातं. त्या घरची लक्ष्मी जर चांगल्या प्रकारे वागत असेल तर ती स्वच्छता आणि आरोग्य ह्या दोन्ही गोष्टीकडे लक्ष देते. आणि आरोग्य आणि स्वच्छतेकडे लक्ष दिलंच पाहिजे अशा विचाराचे आम्ही आहोत. आणि म्हणून शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन गावातील महिलांचा बदलावा. शाळा हे समाजानं समाजाच्या विकासासाठी उभारलेलं सुसंस्कार केंद्र आहे. तुमच्या मुलाबाळांच्यावर तुम्ही संस्कार करता त्यावेळेला तुमच्या लक्षात आलेलं असेल की तुम्ही सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तुमची मुलं ऐकत नाही. पण तुम्ही हेही बघितलं असाल, शाळेतल्या मॅडम सांगू देत, गुरुजी सांगू देत, सर सांगू देत, मुलं थोडंसं ऐकतात. ती आदरयुक्त भीती असते. आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळे सामान्य कुटुंबातली माणसं आहे. आपण गरिबीतून वर आलेली माणसं आहे. धबधबे मॅडम काय किंवा मी काय, आम्ही गरीब घरातच जन्माला येऊन सर्वसामान्यांची मुलं आहोत. आमचा फक्त एवढाच उद्देश आहे की तुमच्या मुलांचं शिक्षण चांगलं व्हावं. कारण सर्वसामान्यांच्या मुलांच्याकडं चांगल्या रीतीनं त्यांना चांगलं शिक्षण मिळावं आणि म्हणून प्रयत्न करणाऱ्या लोकांची संख्या आता कमी व्हायला लागली आहे. आणि म्हणून आपल्या मुलांच्या शिक्षणाची काळजी आपणच करून, आपल्या गावातील शाळेचा विकास आपणच करून गावाला एक चांगल्या प्रकारचं वळण लागावं या दृष्टिकोनातून तुम्ही या शाळेशी कनेक्ट व्हावं. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, शाळेच्या माध्यमातून गावातील महिलांचं प्रबोधन व्हावं, हा एक चांगला उद्देश ठेवून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 84 लक्ष योनी पार करून एका नवीन जीवाला तुम्ही जन्माला घालता. म्हणजे प्रत्येक बाळंतपण म्हणजे तुमचा पुनर्जन्म असतो. आणि परमेश्वरानं फक्त स्त्रीलाच हे प्रजोत्पनाची शक्ती दिलेली आहे.
बास की एका जागाला ठेव.
आणि म्हणून परमेश्वर ज्या वेळेला तुमच्याकडे देत असतो त्यावेळेला तेवढी सहनशीलची म्हणजे सहन करण्याची ताकद तुमच्यात दिलेली आहे. ह्या सहनशक्तीचा उपयोग तुम्ही तुमच्या घरादारासाठी करता. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत घरादारासाठी तुम्ही राबत असता. सकाळी उठल्यानंतर शेण घाण पोराटारांचं सगळं करायचं, मुलांच्या डब्याचा विचार करायचा, नवरा कामावर जात असतो त्याच्या जेवणाचा डबाचा काळजी करायची, घरात सासू सासरे आई वडील म्हातारे असतात, ते आजारी असतात, त्यांचं औषध पाणी करायचं. हे सगळं करता करता दिवसाच्या 24 मात्रांचं नियोजन करता करता घरातल्या स्त्रीला मात्र स्वतःकडे बघायला वेळ मिळत नाही. आणि अशा स्त्रियांना एक दिवस स्वतःसाठी आनंदासाठी घालवावा तुमच्या व्यथात एक दिवस तुम्ही विसरून थोडासा तुमच्या मनाला आनंद व्हावा, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शाळेच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं हे हळदी कुंकू आयोजित केलेलं आहे. या माध्यमातून फक्त तुम्हाला एकच सांगायचं आहे की ह्या शाळेमध्ये शिकणारी जी जी मुलं आहेत, ही मुलं ह्या पाचर्डे गावाचं भविष्य आहे. उद्याला हीच मुलं ज्यावेळेला मोठी होतील त्यावेळेला ह्या गावाचे ते नागरिक आहेत. मग जर गावाला वळण चांगल्या प्रकारे लागायचं असेल, गावात चांगल्या गोष्टी घडायच्या असतील, तर गावातल्या प्रत्येक घराघरातल्या स्त्रीच्या विचारात बदल झाला पाहिजे, तिच्या आचारात बदल झाला पाहिजे. आणि थोडंसं आम्हाला जेवढं जमतंय झेपतंय तेवढं करण्याचा प्रयत्न आम्ही दोन्ही शिक्षक करणार आहोत. शाळेचा विकास कशासाठी? तर शाळा ही समाजाची छोटीशी प्रतिकृती असते. तुमच्या गावात असणारे संस्कार, तुमच्या गावात असणारी विचारधारा ही शाळेमध्ये दिसत असते. कारण तुमच्या मुलांच्यावर जे तुम्ही संस्कार करता ते संस्कार आम्हाला शाळेत पाहायला मिळतात. आणि असं ज्यावेळेला मिळतात त्यावेळेला जर ते चुकीचे संस्कार होत असतील तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून एका चांगल्या वळणावर त्या मुलावर संस्कार करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रत्येक स्त्रीला सांगावीशी वाटते ती म्हणजे स्वच्छता आणि आरोग्य. पहिल्यांदा प्रत्येक स्त्रीनं आपलं आरोग्य सांभाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे, स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्या स्वच्छतेकडे लक्ष देता देता, आपल्या आरोग्याकडे लक्ष देता देता मुलाबाळांच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. घरातील जी म्हातारी माणसं असतील किंवा मोठी माणसं असतात त्यांच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्याचं कारण का सांगतो, कारण आपण 100 रुपये किंवा 200 रुपयाच्या हजेरीवर कामाला जातो, पण मुळात काम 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 म्हणतो आणि स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करतो आणि मग आपण आजारी पडतो. ज्या पोटासाठी आपण पैसे कमवतो, ज्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी प्रयत्न करून आपण ते पैसे कमवत असतो, ते असं नुकतंच आजारपणात डॉक्टरांच्याकडे घालवण्यासाठी नाही, तर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे जर व्यवस्थित लक्ष दिला तर तुमच्या आरोग्याच्या समस्या ज्या आहेत त्या कमी होऊ शकतात. तुमच्या आरोग्याच्या समस्या जर कमी झाल्या, मुलाबाळांच्या होणार आहेत, घरादाराच्या होणार आहेत, त्यामुळे सुखाचं संसार तुम्ही जे करायचं डोक्यात घेतलेलं आहे ते होऊ शकते. आता सगळ्यात महत्त्वाचं मानसिकतेचं मी तुम्हाला सांगतो. म्हणजे पाचर्डे गाव काय, माझं गाव काय किंवा अन्य कुठल्याही ठिकाणचं गाव काय, इथं थोडीशी मानसिकता बदलत चाललेली आहे असं वाटायला लागले. पूर्वीच्या काळी स्त्रियांना घरात म्हणजे त्या स्त्रियांना कुठल्याही प्रकारचं स्वातंत्र्य नको असं म्हणणारी मनुस्मृतीमध्ये असं म्हटलं होतं की न स्त्री स्वातंत्र्य मर्हती, या स्त्रीला कुठल्याही स्वातंत्र्याची गरज नाही, तिनं फक्त चूल आणि मूल एवढ्यातच राहावं असं मनुस्मृतीत म्हटलं होतं. पण ज्या वेळेला ज्ञानाचा सूर्य असणारे ज्योतिराव फुले, ज्या ज्ञानाच्या सूर्याने ज्ञानज्योती क्रांतिज्योती निर्माण केली ती सावित्रीबाई फुले, ज्योतिबांनी बघितलं की महिलांच्यावर बरेचसे अत्याचार होत आहेत, महिला राब राब राबतायत, पण त्यांच्या कष्टाला त्या प्रकारचं श्रेय मिळत नाही. त्यावेळेला महात्मा फुले यांनी सांगितलं होतं की यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या घरात स्त्रीची पूजा केली जाते त्या घरात देवीचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच स्त्रीला घरची लक्ष्मी मानलं जातं. ह्या स्त्रीकडं एक चांगल्या प्रकारची भूमिका परमेश्वरानं दिलेली आहे. परमेश्वर स्वतः स्त्रीच्या रूपात घराघरात वावरतोय, ती म्हणजे आई. आई या शब्दाची फोड, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, असा ईश्वर रूपी आत्मा म्हणजे आई. म्हणजेच परमेश्वराचं दुसरं रूप म्हणजे आई. परमेश्वर तुमच्या ठाई आहे असं मानलं जातं. आणि म्हणून घराघरातल्या आयांनी आपल्या मुलाबाळांच्या संस्काराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि दुर्दैवानं तसं घडत नाही. मला त्याची तुम्हाला उदाहरण द्यायचे आहे. थोडंसं तुम्हाला कदाचित राग येईल, पण जे वास्तव आहे ते नाकारता कामा नये. इथं सासू पण असेल आणि सून पण असेल एखाद्या घरातली, मला काय माहिती नाही तुमच्या घरात काय, गावभर मी फिरलेला नाही. सासू आणि सून आहे काय? आहेत, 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 आहेत. आजी आहे ना? हाय हाय हाय. बर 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 बर. काय झाले सांगतो. पूर्वीच्या काळी सासू जी होती, का कुणास ठाऊक, माहेरची साडी पिक्चर माहिती आहे? हाय. त्याच्यात खास्ट सासू दाखवलेली आहे, सुनेला हिरीत ढकलणारी दाखवली ना? हा. मग ती सासू, पूर्वीच्या काळचा उद्देश होता की सासू ही कजागच असते, खडूसच असते. हे पूर्वीच्या काळापासून दाखवत आलेलं आहे. हे कोणी दाखवलं माहिती आहे? चित्रपटाने दाखवलं, पिक्चरनं दाखवलं, मालिकाने दाखवलं. काय झालं माहितीये काय? एक घर होतं आणि जुनी, म्हणजे पूर्वीच्या काळी ज्या सासूनं आपल्या सासूचा सासूरवास छळ सहन केलेला होता, अशी सासू घरात होती. आणि त्या सासूच्या मुलाला, तिचं लग्न झालं आणि घरात सून आली. ती सून मात्र मॉडर्न होती, म्हणजे आत्ताची होती. आणि सासू मात्र काय होती? जुनी होती. आणि सून नवीन होती. एकदा जेवायला बसले होते सगळेजण. सासूचं आणि सुनेचं कधीच पटत नव्हतं, कायम भांडणं असायची. कारण सासूचं विचार जुनं होतं, ते सुनेला पटत नव्हतं. आणि सून जे काय थेरं करते ते सासूला पटत नव्हतं. आणि जेवता जेवता काय झालं, सासूला भात खाताना एक मोठाच्या मोठा खडा लागला. खडा एवढा लागला की काडक्यान आवाज आला. समोर सून जेवाय बसलेली, इकडे सासू जेवाय बसलेली. सासू रागानं सुनेला म्हणाली, काय ग म्हणाली, तुला देवानं दोन डोळे दिले, तुला एक खडा दिसला नाही काय? सून पण पावरबाज होती, ती आत्ताची सून होती. सून काय म्हणाली, देवानं मला दोन डोळे दिलं, एक खडा दिसला नाही, बरोबर आहे, पण देवानं तुम्हाला 32 दात दिलं, तुम्हाला एक खडा चावता आला नाही काय?
म्हणजे सासू आणि सून, जुन्या काळातली सासू आणि आत्ताची सून, थोडस जग बदलायला लागलंय आणि बदलत्या जगात.